सत्कार मूर्ती असाच आवाज येईल मला वाटतं, माईकमध्ये बोल. आजचे सत्कार मूर्ती सबनीस साहेबांना खरं तर नारायणगाव आणि नारायणगाव परिसराच्या वतीने मी साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांची जी आज पदोन्नती झाली, त्याचबरोबर नवीन तहसीलदार शेळके साहेबांचं मी मनापासूनचं स्वागत करतो. त्याचबरोबर खरं तर आजचे आमचे वाघमारे साहेब यांचासुद्धा यांचीसुद्धा बदली काही कोल्हापूरला झाली, साहेब जरा लांब गेले, परंतु त्यांनासुद्धा पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. सबनीस साहेबांच्या बाबतीतला एक किस्सा सांगतो, मी अधिकचा वेळ घेणार नाही, परंतु गेले अकरा वर्ष न होणारा रस्ता ताई, म्हणजे नारायणगावात त्याला म्हणजे सगळ्यांच्या कुतूहलाच्या दृष्टीने त्याला समृद्धी महामार्ग म्हणतात. आणि मला वाटतं साहेबांच्या रस्त्यालाच तो जाताना जुन्नरला आमचे तांबे दादा नाही का नाना, ज्यांनी गेली दहा अकरा वर्ष सातत्याने मंत्रालयापासून ग्रामपंचायतीपर्यंत वसंत तांबे, हा हा एक्स मिलिटरी मॅन ज्यांनी काम म्हणून केलं, त्या माणसाने अकरा वर्ष संघर्ष केला, रस्ता होत नव्हता.
वसंत तांबे.
साहेबांच्या समोर वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. शंभर सव्वाशे लोकांचा प्रश्न आहे साहेब, याला मार्ग काढला पाहिजे, याला अडचणी आहेत, परंतु तुम्ही आले, साहेब स्वतः तो रस्ता बघायला आले आणि त्याच्यानंतर इथल्या सर्कल अधिकारी असतील, त्याचबरोबर तलाठी भाऊसाहेब असतील, यांना योग्य ते सूचना दिल्या, पोलीस प्र-, प्रशासनाला त्यांनी पत्र काढलं आणि तो आज रस्ता आहे. खरं तर ते नाव सगळं खपलं, ग्रामपंचायतच्या नावावर खपलं, परंतु त्याच्या मागची उमेद आणि सगळी जी भूमिका होती ती ह्या साहेबांनी जर केली नसती, अर्थात याच्या मागची भूमिका एकच होती की सर्वसामान्य नागरिकांपर्यंत जे दुखणं आहे ते आपण निस्तारलं पाहिजे आणि त्या दुखण्याला खरं तर न्याय द्यायचं काम साहेबांच्या माध्यमातून आज नारायणगाव परिसरामध्ये केलं. मग खरं तर इतर वेळेसही अनेक संघर्षाच्या बाजू नारायणगाव नारायणगाव परिसरामध्ये सातत्याने असतात, पण त्याही वेळेस समोपचाराची भूमिका, प्रत्येकाला न्याय, आपल्याला की आपल्याला न्याय मिळाला आहे ही भूमिका साहेबांनी मात्र नेहमीच मांडली आणि मी मनापासूनच त्याबद्दल धन्यवाद देतो. खरं तर साहेबांच्या बाबतीत ही भूमिका मांडत असताना साहेब नवीन साहेब सुद्धा इथं आहेत, एक खंत सुद्धा महसूलच्या बाबतीत ताई आहे.
की साहेब ही द-, मंडळी जरी चांगली असली तरी खालचं प्रशासकीय स्टाफ, आज ही पाच दहा टक्के लोक बसलीत जी राजकीय आहेत, जी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतात, जी तुमच्यापर्यंत येतात, जी तुमच्यापर्यंत तुमच्याकडून प्रश्न सोडून घेतात, पण जो सर्वसामान्य नागरिक आहे साहेब तो तुमच्यापर्यंत पोहोचायला उशीर लागतोय, विलंब लागतोय. आमची विनंती तुम्हाला एवढीच आहे साहेब, तुमच्या कामाच्या बाबतीत आम्ही अजिबात तक्रार किंवा अजिबात आक्षेप नोंदवत नाही, परंतु खालची प्रशासकीय यंत्रणा मात्र साहेब आपल्याला आपण ती अधिक चांगली कशी होईल यासाठीचा प्रयत्न नवीन तहसीलदार साहेबांसाठी माझा आहे. खरंच सांगतोय, म्हणजे जी आता मी बाहेर उभा होतो साहेब, मी मी माझ्या मनाचं बोलतोय याच्यापेक्षा माझा अनुभव तर आहेच, परंतु जाता जाता एक जण मला आणि नानांना सांगून गेला, मी इथं बोलायला आले, म्हटलं साहेब ही भूमिका वे-, वेगळी भूमिका, म्हटलं साहेबांची भूमिका कायम नेहमीच पॉझिटिव्ह राहिली, परंतु साहेबांच्या खालची भूमिका मात्र ही पॉझिटिव्ह कधी सर्वसामान्य लोकांसाठी नव्हती. ही मात्र अडचणीचा विषय आहे. कारण बघा, कुणीही काम करत असताना मग आपल्यापैकी आपण सगळेच राजकीय व्यासपीठावर काम करतोय आणि राजकीय खाली जर प्रशासकीय यंत्रणा राबली नाही तर आपलं कितीही काम चांगलं असलं तरी सुद्धा खाली लोक सर्व, कारण हा सगळा जो अधिकार आहे तो आपला आहे. विनंती एवढीच आहे की सर्वसामान्य नागरिकांना जास्तीच्या अडचणी न येता त्या कमीत कमी वेळामध्ये कशा सुटतील यासाठीचा प्रयत्न शेळके साहेबांनी सुद्धा करावा ही विनंती करतो. साहेब, तुमची पदोन्नती होत असताना जसं कुराडे साहेबांनी सांगितलं की तुम्ही प्रांत म्हणून आपल्या तालुक्याला लावा, कारण साहेब सहज उपलब्ध होणारा माणूस, सहज फोन घेणारा माणूस, रात्री मला वाटतं मी एक दीड वाजता त्यांना किती वेळा फोन केले आणि त्यांनी ते उचलले. म्हणजे हे एवढं समाजाविषयीची भूमिका ज्यांच्या मनामध्ये आहे. कारण बघा, अधिकारी वर्ग शक्यतो रात्रीचे पोलीस प्रोसिजर सोडून शक्यतो फोन उचलत नाही, परंतु मला चा-, आलेला चांगला अनुभव हा निश्चित स्वरूपात मी सांगतो की साहेबांना कितीही उशिरा मी फोन केले तरी साहेबांनी तो फोन कनेक्ट केलाय आणि साहेबांनी त्याच्यावर लगेचच्या लगेच मार्ग काढला. ही भूमिका साहेबांनी ठेवली आणि म्हणून खरं तर आजचा हा कार्यक्रम मला वाटतं इथं पार पडतो. मी मनापासूनच्या साहेबांना शुभेच्छा व्यक्त करतो, त्याचबरोबर शेळके साहेबांचं या तालुक्यामध्ये स्वागत करतो.